आहे. तो शब्द आम्ही पाळलेला आहे.
भाई भाई, धंगेकर तुमच्या सोबत आहेत, रवींद्र धंगेकर, त्यांना काही तुम्ही समज दिले का?
सांगितलं का काय भाई त्यांना? समजले का?
कारण देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की त्यांच्या बॉसला त्यांची कंप्लेंट करू.
मित्रपक्ष आहेत असं विसर पडलाय त्यांना.
धंगेकरांशी माझं बोलणं झालेलं आहे.
हा.
धंगेकरांना मी सांगितलेलं आहे की महायुतीमध्ये दंगा नको.
हा. हा.
पण त्यांनी जे सांगितलं की पुण्यामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राहिली पाहिजे, सर्वसामान्य गोरगरीब जनतेला कुठलाही त्रास होता कामा नये, पुण्यामध्ये मुली बाळी नागरिक निर्भयपणे त्यांना फिरता आलं पाहिजे, कायदा सुव्यवस्था राखली गेली पाहिजे.
थांब थांब. हा. हा. हा.
आणि म्हणून मी एवढंच सांगतो की गुन्हेगाराला क्षमा नाही, गुन्हेगार कोणी असू द्या त्याला पाठीशी घातलं जाणार नाही.
सोड बाला.
आणि पुणेकर जनतेला ज्या अपेक्षा आहे या ठिकाणी कुठल्याही गुन्हेगाराला माफ केलं जाणार नाही.
भाई, डीजीपी जे आलेत अमितेश कुमार, ते कुठेतरी कमी पडतात असं वाटतं का? आल्यानंतर त्यांनी एकदम डॅशिंग मध्ये या सगळ्या गुंडांची परेड काढली, मात्र आता कुठेतरी फेल ठरतायत ते.
नाही, बिलकुल यामध्ये कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम.